कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडनं जामीन मंजूर करण्यात आलाय. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या पाच आरोपींना साल दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान अटक करण्यात आलेली होती आणि याशिवाय तपासामध्ये लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा कोर्टानं निर्वाळा दिला. अटक झाल्यापासून आरोपी तुरुंगातच असून खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नाही आणि त्यामुळे जामीन मंजूर केल्याचं हायकोर्टाचं म्हणणं आहे.
केवळ दोन शूटर्सना शिक्षा झाली आहे, परंतु त्याचे सूत्रधार बाहेर आहेत, त्याचे जे सगळे इतर साथीदार आहेत ते बाहेर आहेत आणि त्यांच्या बाबतीत पुरावे गोळा केले गेलेले नाही आहेत आणि त्यामुळं हा कुठला तरी एक स्वतंत्र खुनाचा खटला नाही असं उच्च न्यायालयाने त्या एस बी आय कोर्टाने सुद्धा म्हटलं होतं. त्यामुळं आमची भूमिका अशीच होती की या गुन्हेगारांना, या आरोपींना मिळू नये जामीन अशी आम्ही भूमिका घेतली होती. परंतु माननीय उच्च न्यायालयाची जी आत्ताचा निकाल आहे तो आम्ही स्वीकार करतो आणि वकिलांच्या सल्ल्याने तो ते जे जजमेंट आहे त्याचा अभ्यास करून आम्ही निर्णय घेऊ की सुप्रीम कोर्टामध्ये जायचं की नाही.